श्री स्वामी समर्थ. केअर टेकर भाग त्र्याण्णव. आरव आपल्या रूममध्ये शांत बसून लॅपटॉपवर काम करत होता. उद्यापासून मेहंदी, हळद, संगीत अशा फंक्शन्सनी सुरुवात होणार होती. त्यानंतर लग्न आणि लग्नानंतरचे विधी. त्यामुळे त्याला माहिती होतं की पुढचे काही दिवस काम करायला वेळ मिळणार नाही, म्हणून तो आजचा दिवस उपयोगात आणून त्याचं सगळं काही काम आटपून टाकत होता. इतक्यात दरवाजा न थोपटता तेजस थेट रूममध्ये शिरतो. तेजस हसत दरवाजातून आत येत बोलतो, हॅलो भाई, काय करतोयस? तो सरळ येऊन बेडवरती आडवा पडतो. आरव काहीही न बोलता लॅपटॉपवर नजर रोखून काम करत राहतो. आरव थोडा रुक्षपणेच तेजसकडे बघतो आणि बोलतो, दिसत नाही का काम करतोय ते? तेच तेजस मुस्कटावून बोलतो, भाई आता बास कर ना, लग्न आहे तुझं आणि तू अजूनही कामातच गुंतलेला आहेस. अरे आम्ही एन्जॉय करायला आलेलो आहोत आणि तू मात्र इथे लॅपटॉपमध्ये डोकं खुपसून बसलायस. तेजसचे बोलणे ऐकून आरव शांतपणे अजूनही लॅपटॉपवर लक्ष देतच बोलतो, तेजस, तुझ्यासारखा रिकामा टेकडा नाही ना मी, मला खूप कामं असतात. तेजस चुपचाप त्याच्या हातावर डोकं टेकवतो आणि झोपल्यासारखा होऊन आरवकडे वर बघतो आणि तेजस आरवला मिठास एक टोमणा मारत बोलतो, भाई म्हणजे काय, मी काहीच करत नाही असं म्हणतोयस का? अरे मी सुद्धा बिझनेस हँडल करतो बरं का, पण माझ्या भाईच्या लग्नात तो मंडपात बसतोय म्हणून मी एवढी सुट्टी घेऊन इकडे आलोय फक्त तुझ्यासाठी. पण तुला त्याची कदर आहे का? तू मात्र तुझं काम सोडतच नाहीस, आमच्याकडे पाहायलाही वेळ नाही. थोडा पॉज घेत तो हलकेच डोळे मिचकावतो. तेजस थोडा खट्याळ आवाजात बोलतो, हो आणि बरोबरच आहे म्हणा, तू आम्हा लोकांकडे बघशील तरी कसा? तू तर चोरून चोरून होणाऱ्या बायकोकडे बघतोस ना, तिला भेटायला जातोस ना. तेजसचे हे वाक्य ऐकताच आरव पटकन लॅपटॉपवरून नजर वळवतो आणि त्याच्याकडे एकदम लक्ष देतो. आरव आश्चर्याने आणि थोडंसं घाबरत बोलतो, काय काय बोललास? काय म्हणायचं काय आहे तुला? तेजस हसत उठत बसतो, भाई मला काय म्हणायचं आहे ते तुला कळत नाही आहे का खरंच? नसेल कळलं तर मी क्लिअर बोलायलाही तयार आहे बरं का. तेजसचे बोलणे ऐकून आता मात्र आरवच्या मनात थोडी शंका येते. त्याला वाटून जातं काहीतरी समजलं ह्याला.
तो लॅपटॉप मांडीवरून बाजूला ठेवतो. थोडा गंभीर होत तेजसकडे रोखून पाहतो. आरव थोडा कठोर स्पष्ट स्वरात बोलतो, काय झालंय? स्पष्ट बोलशील का? कोड्यात बोलू नकोस. आणि मी कशाला लपून छपून भेटायला जाईन? उगीच काहीही बडबड करू नकोस तेजस. तेच तेजस हसत डोळे मिचकावत बोलतो, भाई एक सांगू का? मांजराला वाटतं माणसाने डोळे मिटून दूध पिलं तर कोणालाच कळणार नाही. पण खरं सांगू, सगळ्यांना सगळं कळत असतं बरं का. काल रात्री कुठे गेला होतास, कधी परत आलास, सगळं माहिती आहे मला बरं का. आरव त्याच्याकडे बघत काही क्षण शांत राहतो. आता मात्र तेजसचं बोलणं ऐकून आरवला खात्री पडते तेजसला सगळंच समजलेलं आहे. तो थोडा रागात तेजसकडे रोखून पाहतो, पण पुढच्या क्षणीच त्याचं एक्सप्रेशन अचानक बदलतं. चेहऱ्यावर एक मिश्किल स्माईल आणतो. आरव स्मितहास्य करत बोलतो, तेजस, ही गोष्ट फक्त तुला माहिती आहे ना? तेजस खांदे उडवत डोळे मोठे करत बोलतो, हो भाई, सध्या तरी गोष्ट मलाच माहिती आहे. आरव थोडा चेहरा गंभीर करत बोलतो, गुड. आता याबद्दल घरातल्या कोणालाही काहीच बोलायचं नाही, एक शब्द नाही, समजलं? तेजस हसत हात वर करत बोलतो, हो हो भाई, मी कशाला बोलतोय कोणाला, मी काहीच नाही बोलणार. तेजस थोडं गंभीर होत आरवकडे बघतो आणि डोळे डोळे मिचकावत बोलतो, पण भाई, तुझं हे सिक्रेट माझ्या पोटात कायम ठेव द्यायचं असेल ना तर तुला एक माझं छोटंसं का करावं लागेल. आरव थोडा विस्फारलेले डोळे करत त्याच्याकडे कटाक्ष टाकतो. आरव भुवया उंचावत मिश्किल हसत बोलतो, म्हणजे काय, तू मला लाच देतोयस का? तेच इकडे आरवचे बोलणे ऐकून तेजस नाटक करत हाताने छातीवरती हात ठेवत बोलतो, अरे बाप रे भाई रे, मी आणि लाच? चक्क एवढ्या मोठ्या बिझनेसमॅन आरव राजाध्यक्षला लाच? नाही रे बाबा, मी फक्त तुला एक छोटासा ऑप्शन देतोय रे. आरव हसत विचारतो, ऑप्शन? कसला रे ऑप्शन? तेच डोळे मिचकावत अगदी शांत आवाजात तेजस बोलतो, ऑप्शन म्हणजे जर तुला असं वाटत असेल की तू लपून छपून कोणाला भेटायला जातो हे घरच्यांना समजू नये, तर मग माझं एक काम करावं लागेल. आरव थोडा नाटकात चेहऱ्यावर थेटपणा आणत बोलतो, काहीच गरज नाही ना तुझं मी काम करणार ना मला काही लपवायचं आहे, आणि तसंही मी माझ्या होणाऱ्या बायकोला भेटायला गेलो होतो, समजलं? त्यात लपवण्यासारखं काहीच नाही ना.
आरवचे बोलणे ऐकून तेजस नाटक करत बेडवरून उठत बोलतो, ओके भाई, मग काहीच टेन्शन नाही ना. मी जातो आणि सरळ घरच्यांना सांगतो काल रात्री तू कुठे गेला होतास ते. तो दरवाजाकडे निघतो. आरव पटकन उठतो, पुढे जाऊन त्याचा हात पकडतो. आरव रागवल्यासारखा पण हसत बोलतो, ए थांब रे गदड्या, बोल काय काम आहे तुझं, काय करायचं आहे मी? तेजस खोटं हसत तोंड दाबत बोलतो, हां आत्ता कसं बरोबर बोललास ना, म्हणजे सिक्रेट वाचवायचं असेल तर भाईला थोडं झुकावं लागेलच ना. आरव हात कमरेवर ठेवत बोलतो, सांग ना आता, नाटकं नको करूस, काय काम आहे? तेजस थोडा ह डोकं हलवत मिश्किल हसत बोलतो, भाई आता बघ, तू लग्न करतोयस म्हणजे तुझं सिंगलपण संपलं. आपल्या बॅचलर बिग्रेटमधून तू ऑफिशियल ड्यू घेतोयस. आरव थोडा चिडून पण हसत बोलतो, म्हणजे काय, अजून लग्न झालं नाही आणि तू ऑलरेडी इमोशनल स्पीच देतोयस का मला? तेजस हसत बोलतो, भावा भावनांना वेळ बघत नाही ना, पण मुद्दा असा आहे, बॅचलरपणा संपण्याआधी एक भारी पार्टी हवीच ना, म्हणजे सगळे मित्र, तू, आवाज, नाचणं, धमाल, one last night of freedom. Aarav संशयाने त्याच्याकडे बघतो, पार्टी म्हणतोयस आणि घरच्यांना कळलं तर? तेच तेजस हात नाचवत मास्टर प्लॅन दाखवत बोलतो, भाई ते आमच्यावरती सोड, मी, आदित्य आणि आपले मित्रमंडळी ऑल प्लॅन्ड. आरव डोळे बारीक करत बोलतो, हा म्हणजे आदित्यलाही माहिती आहे का हे सगळं? म्हणजे काल रात्री तुम्ही दोघं माझ्यावर नजर ठेवत बोलत होता का? तेजस बोलता बोलता थांबतो, मग हसतो, नाही नाही रे भाई, नजर ठेवलं नाही, नजर ठेवून वाचवलं असं म्हण. तू वहिनीला भेटायला गेला होतास ना, आशा आत्ती, जगदीश मामा सगळेजण विचारत होते आरव कुठे गेला, तेव्हा मीच खांद्यावर जबाबदारी घेऊन म्हणालो तो ऑफिसचं काम करतोय. आरव अवाक होतो आणि मग हसतो, म्हणजे तुम्ही दोघं माझे सिक्रेट सेवादूत झालात का? तेजस डोकं हलवत बोलतो, हो, आणि त्या सेवेचा मोबदलामध्ये बॅचलर पार्टीची परमिशन, नाही तर काल रात्री कुठे गेला होतास ही वो गोष्ट व्हॉट्सॲप फॅमिली ग्रुपवर टाकायला किती वेळ लागतो? तेजसचे बोलणे ऐकून आरव नकळत हसत बोलतो, लाचखोर मित्रांची नवीन पिढी, ठीक आहे, दिली परमिशन, पण एक अट आहे. तेजस डोळे मोठे करून बोलतो, अ काय? तेज तेजस हातात फोन घेत दाराकडे वळत बोलतो, भाई बॅचलर पार्टी लवकर संपूया लवकरच, पाठीमागे कोणाला त्रास नको, समजलं? चला मी निघतो, आशा आत्तीने मला काम दिले फार्म हाऊसवर, वहिनीची फॅमिली आली ना, त्यांना काय हवं काय नको बघायचं आहे, मी जरा ते बघतो. तेजस दार उघडतो, तेवढ्यात आरव पटकन उठतो. आरव गोंधळलेल्या आवाजात बोलतो, ए थांब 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 थांब, काय बोललास तू आत्ता? म्हणजे मीरा मीरा आले, ती आणि तिचं सगळं कुटुंब फार्म हाऊसवर?
तेजस गंभीरपणे डोळे मोठे करत बोलतो, हो भाई, तुला माहिती नाही का याबद्दल? मीरा वहिनीने काही सांगितलं नाही का तुला याबद्दल? तेच आरव कुरकुरत बोलतो, नाही रे, आमचं याबद्दल काहीच बोलणं झालं नाही. तेजस खांदे उडवत बोलतो, अरे आशा, तिने सगळं प्लॅन केलं आहे. लगेच उद्यापासून मेहंदी, हळद, संगीत, एंगेजमेंट वगैरे चालू होणार आहेत ना, त्यामुळे मीरा बहिणीच्या फॅमिलीनं फार्म हाऊसवरती थेट मुक्काम टाकला आहे, दगदग टाळावी म्हणून. आरव शांतपणे तेजसचे बोलणे ऐकतो, पण डोळ्यांमध्ये हलकंसं चमकतो. तो मनातच विचार करतो, म्हणजे मीरा इतकी जवळ आहे, फार्म हाऊस फार असं काही लांब नाही, मग मी तिला आज आजच भेटू शकतो. आरव थोडा हरवतो. तेजस त्याच्या डोळ्यासमोर चुटकी वाजवत हसत बोलतो, ए भाई, कुठे हरवलास? आरव गोंधळून पटकन सावरत बोलतो, नाही रे, काही नाही. कधी आले ते? तेजस हसत बोलतो, आज सकाळीच ते आलेत आणि बघ आता रात्रीचे नऊ वाजलेत, पण आम्ही कुणीच फार्म हाऊसवर पोहोचलो नाही आहे. आशा तिने मला सकाळीच सांगितलेलं होतं. ती मला म्हणालेली होती कुणीतरी घरच्यांनी तिथे जाऊन सगळं नीट आहे का बघा. आता तरी त्यांचं जेवण वगैरे सगळं झालं असेल, त्यांना काही हवं नको का ते बघायला पाहिजे. सगळे सर्वंट्स तर आहे तिथे, पण तरीही मी जरा विसरलोच होतो, आता जाऊनच बघतो मी. तेच आरव पटकन बोलतो, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांब जरा. आरवचे बोलणे ऐकून तेजस थांबतो, डोळे उघडे करतो आणि मागे वळून पाहतो. तेजस हातात फोन कपाळावरती आठे ठेवून बोलतो, आता काय भाई, पटकन बोल ना, मला उशीर होतोय, फार्म हाऊसवर जायचं आहे. आरव थोडं संकोचून पण उत्सुकतेने बोलतो, म्हणजे फार्म हाऊसवर जातोयस ना, म्हणजे जिथे मीरा आणि तिची फॅमिली आहे? तेजस सरळपणे बोलतो, हो रे, तेच तर सांगितलं ना मी तुला आत्ता. आरव हळू आवाजात बोलतो, मग मी पण येऊ का तुझ्यासोबत? तेजस एक क्षण थक्क होतो, मग अचानक मोठ्याने हसतो, हां हां भाई, काय रे, होणाऱ्या बायकोशिवाय एक क्षणही करमत नाही का तुला? काल काय लपून छपून रात्री भेटायला गेला होतास आणि आता डायरेक्ट माझ्यासमोर सांगतोयस मी पण येऊ का? बोल ना, तुझं तिथे काय काम आहे एवढं? तेच आरव डोळे वळवून नर्वस स्माईल देत बोलतो, नाही तसं काही काम नाही रे, फक्त म्हणजे पाहुण्यांची विचारपूस, काही हवं नको बघायला, सहजच म्हटलं तुला मदत म्हणून. तेजस खांदे उडवत मिश्किल नजरेने बोलतो, अरे बापरे, एवढा संस्कारित झालास का लग्नाआधीच? चार दिवसांनी लग्न आहे ना तुझं, मग थांब तेव्हाच एकदा तुला ऑफिशियली भेट. आता काय रोजच्या भेटी सुरू केलास, लोकांना संशय येईल बाबा. आरव गंभीर बोलतो, तेजस तुला बॅचलर पार्टी हवी आहे ना? तेजस थोडासा घाबरत बोलतो, हा हो, का?
तर मग तुझं तोंड बंद कर आणि चल, मी सुद्धा तुझ्यासोबत येणार आहे. मला मीरा वहिनीला भेटायचं आहे. तेजस आश्चर्याने बोलतो, भाई काय बोलतोयस तू? कालच तर लपून छपून तिच्या घरी गेला होतास आणि आज लगेच परत भेटायचं? अरे तिथे तिची फॅमिली आहे, मी काय सांगणार त्यांच्यासमोर? आरव आता थोडं नाटक करत बोलतो, हो ती माझी होणारी बायको आहे, तिला भेटण्यापासून मला कोणीही थांबवू शकत नाही. त्यामुळे आपण दोघंही फार्म हाऊसवरती जातोय. तू फक्त बघ कोणी आपल्याला पकडू नये याची काळजी घे. तेजस हात वर करत बोलतो, यार भाई मी काय एजंट आहे का रे? मी कसा पाहू कोण कुठे आहे ते? आरव गंभीर होऊन बोलतो, हे बघ तेजस, आता रात्रीचे नऊ वाजून गेलेत, त्यांचं जेवण झालंच असेल. आधी तू बघ कुठे कुठे कोण आहेत, मग मीराची रूम कुठे आहे तेही बघ, मग मी तिथे मिशन पूर्ण करायला जातो. तेजस तोंड वाकडं करतो आणि बोलतो, भाई पण मी यात अडकलो तर? आरव स्माईल देत खांद्यावर हात ठेवून बोलतो, तू हुशार आहेस ना, मग डोकं चालव, काही कर, पण मला मीराला भेटायचंच आहे, नाहीतर बॅचलर पार्टी कॅन्सल. तेजस हात जोडत बोलतो, अरे यार भाई तुझ्या सिक्रेटसाठी मी वाचवतो तुला आणि आता तूच माझ्यावर मिशन टाकतोयस, हे काय गोंधळ आहे? आरव थोडा अधीर आवाजात उतावळेपण आणत बोलतो, गप्प बस तू, चल पटकन, उशीर होतोय, मीरा झोपली तर मला तिला भेटायलाच मिळणार नाही. आरव लॅपटॉप पटकन बंद करतो, तेजसचा हात वळतो. तेजस गडबडलेलाच बोलतो, भाई जरा थांब तरी. दोघं रूममधून बाहेर पडतात. आरव हळू आवाजात बोलतो, तेजस आता हॉलमध्ये कोणी नाही ना ते आधी बघ, म्हणजे आपण आरामामध्ये बाहेर पडू शकतो. आरवचे बोलणे ऐकून तेजस डोकावतो, नजर फिरवतो. हॉलमध्ये मामा आत्यासह काही जणी कामामध्ये व्यग्र असतात. तेजस परत आरवकडे येतो आणि बोलतो, भाई काही लोक आहेत पण सगळे त्यांच्या कामामध्ये बिझी आहेत. माझी मॉम, मामा, आत्या सगळे काहीतरी करतायत. आरव स्मार्ट निर्णय घेत बोलतो, बरं मग चल आपण मागच्या दरवाजाने जाऊया. तेजस आणि आरव गेटबाहेर पोहोचतात. आरव हळू आवाजात बोलतो, तू आत जा, मी इथेच थांबतो, बघ कोणी बाहेर आहे का. तेजस हलकाच मान हलवून आतमध्ये प्रवेश करतो. तेजस घरात प्रवेश करतो. हॉलमध्ये कोणीच नाही, पण काही व्यक्ती किचन किंवा ऑफिस भागात काही काम करत असाव्यात. तेजस मनातच बोलतो, सगळे कदाचित रूममध्ये असावेत, पण मीरा नक्की कुठे आहे? तेजस वरच्या मजल्यावर चढतो. पहिली रूम उघडी होती. तो हळूच डोकावतो. मामा मामी झोपलेले होते. तेजस हळूच बोलतो, नको, पुढे जातो. तो पुढे जातो. दुसरी रूम थोडीशी बंद होती. हळूवारपणे तेजस दरवाजा उघडतो. मीराची आई त्या रूममध्ये झोपलेली होती. तेजस जरा गोंधळात बोलतो, नाही ही नाही, आता ही तिसरी. तिसरी रूम दरवाजा थोडा उघडा होता. तेजस नजर टाकतो. मीराचा चेहरा खिडकीजवळ लख्ख उजळलेला. ती केस विंचरत विचारांत गुंतलेली. तेजस पटकन मागे हटतो, मोबाईल काढतो आणि आरवला कॉल करतो.
हॅलो भाई, ये पटकन, सगळेजण रूममध्ये आहेत आणि मीरा वहिनी तिसऱ्या रूममध्ये आहे. मी रूमच्या बाहेरच उभा आहे, अजून कोणी दिसलेलं नाही आहे, तू लगेच ये. आरव हसत बोलतो, ओके आलोच. काही क्षणातच आरव आतमध्ये प्रवेश करतो, वरती चढतो. तेजस त्याला दरवाजावर थांबलेला दिसतो. तेजस हातानं इशारा करतो, ही आहे वहिनीची रूम, आत ती एकटीच आहे आणि ऐक, मी निघतो आता, कोणी बघितलं तर मला प्रॉब्लेम होईल. तेच आरव मिश्किल हसत बोलतो, तसंही मी तुला थांब म्हणणारच नव्हतो, मला वेळ लागणार आहे, भेटणं आहे, गप्पा आहेत, सगळंच आहे. आणि हो भाई, घरात आल्यावर सांग की मी तुझ्या रूममध्ये झोपलेलो होतो ते, आणि दरवाजाला आतून लॉक कर, समजलं? तेजस हसत बोलतो, हो भाई, लक्षात आहे माझ्या. तेच आरव बोलतो, आणि जर कुठे काही तोंड उघडलंस ना तर मग तुझं काही खरं नाही. तेजस हसत बोलतो, भाई चिल, मी काहीच बोलणार नाही. तेजस तिथून निघून गेला असतो आणि आरव दरवाजाजवळ पोहोचतो. हळू दरवाजा उघडतो. खोलीत कोणीच नाही. तो थोडा गोंधळतो. आरव हळू आवाजात मनात बोलतो, कुठे गेली मीरा, अजून झोपली नाही का? तेवढ्यात त्याच्या कानावर वॉशरूममधून पाण्याचा किंवा हलकासा आवाज येतो. आरव स्वतःशीच हसत म्हणतो, अ वॉशरूममध्ये आहे वाटतं. तो हळूच पावलांनी पुढे सरकतो आणि वॉशरूमच्या भिंतीशी सावधपणे उभा राहतो. खोलीत शांतता होती, फक्त त्याचं धडधडणारं हृदय आणि तिचा हलकासा आवाज. काही क्षणातच वॉशरूमचं दार उघडलं आणि मीरा बाहेर येते. केस सैल, चेहरा थोडा ओला, ती एकदम सहजतेने बाहेर पडते. तेवढ्यात आरव अचानक तिचा हात पकडतो आणि जवळ ओढून घेतो. मीरा भीतीने जोरात ओरडते, आ! तो तिच्या तोंडावर हात ठेवतो आणि तिला भिंतीशी टेकवतो. आरव शांत पण घाईघाईने पटकन कुजबुजतच बोलतो, शांत, मी मी आहे, दुसरं कोणी नाही आहे, फक्त मी. मीरा डोळे मोठे करून बघते. आरव. ती धाप घेत असते. तिच्याशिवाय ल श्वास लयबद्ध होत नाही. तिचे डोळे त्याच्यावर खेळतात. तेच आरवला समजतं की त्याने मीराच्या तोंडावर हात ठेवला आहे, त्यामुळे ती बोलू शकत नाही. हे कळताच आरव पटकन तिच्या तोंडावरचा हात बाजूला करतो आणि घाबरतच म्हणतो, सॉरी सॉरी मीरा, मी खूप घाबरून गेलो होतो. त्या क्षणी आरवचं लक्ष जातं. मीरा नुसतीच बाथरूममधून बाहेर आलेली असते. तिच्या अंगावर फक्त एक टॉवेल गुंडाळलेला असतो, छाती झाकणारा आणि मांड्यांपर्यंत येणारा. केस अजून ओले असतात आणि तिचं एकूण रूप खूपच हळवं वाटत असतं. आरव थोडा ओठांवर हसू घेऊन म्हणतो, अहो, माझी होणारी बायको एवढ्या स्पेशल स्टाईलमध्ये welcome करेल असं मी स्वप्नातही विचार केला नव्हता. मीरा हे ऐकून अजूनच गोंधळते. ती पटकन पाठीमागे वळते, टॉवेल घट्ट पकडते आणि राग मिसळलेल्या स्वरात म्हणते, तुम्ही तुम्ही इथे का आलायत? तुम्हाला काहीच समजत नाही का? बाहेर जा, मला कपडे घालायचे आहेत, प्लीज जा आधी. तेच आरव हसतच म्हणतो, का गं, माझ्यासमोर कपडे घालू शकत नाहीस का? मी तुझा होणारा नवरा आहे ना, चार दिवसात लग्न होणार आहे आपलं.
हो, पण अजून चार दिवस बाकी आहेत ना. झालं नाही आहे लग्न अजून आणि उद्यापासून सगळे फंक्शन सुरू होणार आहेत. घरात सगळे आहेत आणि तुम्ही इकडे भेटायला आलात. मीरा आता थोडीशी चिडलेली असते, पण चेहऱ्यावर लाजसुद्धा झळकत असते. आरव काहीच न बोलता हळूच पाठीमागून तिच्या जवळ जातो आणि तिला मिठीत घेतो. त्याचा चेहरा तिच्या उघड्या खांद्यावर विसावतो. एका शांत क्षणात तो हळूवार आवाजात म्हणतो, मी फक्त माझ्या होणाऱ्या बायकोला भेटायला आलो होतो. लग्नाआधीचं प्रेम, त्यात एक वेगळीच गोडी असते. हे क्षण खूप खास असतात. लग्नानंतर सगळं बदलतं, पण हे जे आता आहे ना, हे मनात साठवून ठेवायला हवं, म्हणूनच आलो. मीरा काहीच बोलत नाही. तिचा श्वास थोडा खोल गेलेला असतो. ती अजूनही टॉवेल घट्ट पकडून उभी असते, पण आता तिच्या चेहऱ्यावर राग नाही तर वेगळीच भावनिक ओल दिसत असते. आरव हळूहळू तिच्या मानेजवळून गालाकडे झुकतो. त्याचे ओठ अलगद तिच्या कानाजवळ थांबतात. त्याचा हात आता अलगदपणे तिच्या पोटाजवळ विसावलेला असतो. मीरासुद्धा त्या क्षणात हरवून गेलेली, एका श्वासासारखी शांत. तिचे हात आपोआप तिच्या टॉवेलपासून दूर झालेले. आरव मात्र त्या क्षणाचा अनाहूतपणे अधिक अनुभव घ्यायला लागतो. त्याचा हात टॉवेलवरून सरकत हळूच छातीपर्यंत येतो आणि जिथे मीराने टॉवेल बांधला होता तिथे तो अलगद हलवतो. तेवढ्यात मीरा भानावर येते. ती पटकन मागे फिरते, डोळे मोठे करून आरवकडे पाहते. हे हे काय करत आहात तुम्ही? जा बाहेर आधी. ती थोडक्या शब्दात धडधडीतपणे बोलते. आरव मात्र तिच्या कमरेभोवती हात घट्ट गोवतो आणि तिला अजून जवळ ओढतो. मी मी तुला सांगितलं ना, मी बाहेर जाणार नाही. त्याचे शब्द हळूवार पण ठाम असतात. मीराचं मूक शरीर त्याच्या छातीला टेकलेलं, तिचे दोन्ही हात आता त्याच्या पाठीवर. ती त्याच्याकडे बघते, हलकसं लाजून, पण थांबतही नाही. आरव प्रेमाने तिच्या डोळ्यात बघतो. काय झालं ना, मला समजलं की माझी होणारी बायको फार्म हाऊसवर राहायला आलेली आहे. मग मी कसा काय थांबू शकलो असतो? मला तुला भेटायचं होतं आणि तुला माहिती आहे ना, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. तो हसून पुढे म्हणतो, म्हणूनच आलोय चोरून. पण खरं सांगू का मीरा, मी फक्त तुला पाहून परत जाणार होतो. तो हळूहळू तिच्या खांद्याजवळ येतो, हलक्या स्वरात कुजबुजतो, पण काय करणार, माझ्या होणाऱ्या बायकोने एवढे सुंदर welcome केलं की आता मी कुठेही जाणार नाही. आरव गालावर मिश्किल हसू हळूच तिच्या दिशेने झुकत बोलतो, म्हणजे कुठेही जाणार नाही म्हणजे मॅडम कुठेही जाणार नाही म्हणजे आजची रात्र तू आणि मी. मीरा अचानक भानावर येत पटकन त्याला हलकाशी पुश देत स्वतःपासून दूर करत बोलते, वेडे आहात का तुम्ही? आपण कुठे आहोत समजलं आहे का तुम्हाला? फार्म हाऊस आहे आणि तुम्ही घरी नाही हे जर कोणाला घरच्यांना समजले तर?
ती थोडीशी घाबरलेली, पण त्याचवेळी त्याच्या जवळून दूर जाण्याचा प्रयत्नही ती करत नव्हती. अचानक कोणी माझ्या रूममध्ये आलं तर काय होईल ते समजतंय का तुम्हाला? मीरा रागातच बोलते. ते आरव थोडंसं मिश्किल हसत पण त्याच्या डोळ्यात गंभीरता आणत बोलतो, मी काहीतरी वेडं पाऊल टाकण्याआधी सगळं प्लॅन करून आलोय बरं का. माझ्या घरात मी आधीच फुल अरेंजमेंट केले. माझी माणसं कामाला लावलेत, कोणी शंका घेणार नाही. एक पाऊल पुढे जात तिच्या चेहऱ्याकडे बघत बोलतो, आणि इथं फार्म हाऊसवर इथे सुद्धा कुणी येणार नाही. मी ह्यातून दरवाजा बंद केला आहे, प्रत्येकाला सेपरेट रूम दिलात, सगळे झोपलेत. म्हणून आता इथं फक्त तू आणि मी, कोणी डिस्टर्ब करणार नाही आपल्याला, कुणालाच काही करणार नाही. मीरा त्याला थोडंसं दूर करत स्वर थरथरत बोलते, आरव काही चावटपणा करू नका बरं का, जा घरी जा, नको आपण अडचणीत यायला, तुम्हालाही प्रॉब्लेम नको आणि मलाही नको. आरव मिश्किल पण गडद नजरेने तिच्याकडे पाहतो आणि बोलतो, my dear wife to be, मी तर खरंच निघालो होतो, पण तुझं हे रूप बघून आता मी कुठेच जाणार नाही. तुझं ऐकणं हे मला शक्यच नाही आज. तो बोलतच आरव अचानक तिला उचलतो. मीरा थक्क होते. तिच्या डोळ्यात आश्चर्य आणि थोडंसं लाजले पण होतं. तो तिला बेडवर अलगद बसवतो. आरव हळूवार पण तीव्र आवाजात बोलतो, किती वेळ लपवणार आहेस हे सगळं? आपल्याला एकमेकांपासून दूर राहणं आता शक्य आहे का? आरव टी शर्ट काढून पटकन मीराच्या अंगावरती पडतो. तो त्याचा चेहरा मीराच्या मानेजवळ घुसळतो आणि तिला मानेजवळ किस करू लागतो. आता काय मीराचा सुद्धा कंट्रोल सुटत होता, तीसुद्धा त्याच्यामध्ये हरवून जात होती. आरव मीराच्या मानेजवळ हळूवारपणे ओठ फिरवत फिरवतच तिचा टॉवेल तिच्या अंगापासून बाजूला करतो. मीराच्या अंगावरती आता काहीच कपडे नव्हते. तेच आरव पटकन तिच्या मानेजवळून हळूहळू खाली येतो आणि तिचे एक उरोज तोंडामध्ये टाकतो आणि दुसरे उरोज चोळू लागतो. मीरा त्याच्या स्पर्शामध्ये हरवून जात होती. ती त्याच्या त्या मोकळ्या पाठीवरती हात फिरवत होती. दोघे एकमेकांच्या स्पर्शामध्ये रंगलेले होते. आरव कधी तिचे एक उरोज चोळत होता तर कधी दुसरे उरोज तोंडामध्ये घालून चोखत होता. बराच वेळ त्याचं हे असं सुरू होतं. त्यानंतर तो पटकन तिच्या ओठांचा ताबा घेतो आणि तिच्या ओठांवरती ओठ ठेवून तिला किस करू लागतो. मीरासुद्धा त्याला साथ देत होती. आरव हळूहळू तिच्या ओठांपासून बाजूला होतो. त्याचे ओठ तिच्या गळ्यावरून अलगद खाली सरकतात. छाती, पोट, ओटीपोट आणि मग मांड्यांजवळ पायांच्या नखांपर्यंत. त्याच्या प्रत्येक स्पर्शाने मीरा शहारते, अलगदपणे त्याच्या श्वासात हरवून जाते. तिच्या दोन्ही हातांनी बेडशीट घट्ट पकडलेली. तिच्या ओठांवरून नकळत हळूवार सुस्कारे निघत होते. ती त्याला थांबवू शकत नव्हती. किंबहुना तिचंही मन या प्रत्येक स्पर्शासाठी आतून हाक देत होतं. कदाचित कितीतरी दिवसांपासून तीही त्याच्या मिठीची, स्पर्शाची आतून वाट बघत होती. काही वेळाने आरव तिच्या शेजारी येऊन तिच्याजवळ आडवा होतो. त्याने तिला हलके स्वतःच्या अंगावर ओढून घेतलं. आता मीरा त्याच्या छातीवर विसावली होती. आरवने दोघांवर एक मऊसं ब्लँकेट टाकलं. त्याचा हात आता तिच्या पाठीवरून हळूहळू कमरेपर्यंत फिरत होता. त्या स्पर्शात कोवळं प्रेम, शांत प्रेम दडलं होतं.
मीरा त्याच्या मानेजवळ डोकं ठेवते, डोळे बंद करत हळूवार आवाजात विचारते, आरव, खरंच आज तुम्ही इथेच थांबणार आहात का? आरव थोडंसं हसतो. तिच्या पाठीवरून हात फिरवत हळूच म्हणतो, हो बायको, आज मला माझ्या होणाऱ्या बायकोच्या मिठीत झोपायचं आहे, कारण पुढचे चार दिवस मी येऊ शकणार नाही. आणि लग्न झालं की सगळ्या काही पूजा विधी पाहुणे खूप काही असतं ना, मग तेव्हा आपण दोघं शांतपणे एकत्र येऊ शकणार नाही. आणि खरं सांगायचं तर लग्नाआधी तुझ्या इतक्या जवळ असण्याची ही शेवटची संधी होती, म्हणून हा क्षण मी सोडणार नाही ठरवलंय. त्याचं बोलणं ऐकून मीरा हळूच हसते. तिचा हात आता तिच्या हृदयाजवळ विसावतो. आरव तसा तिच्या पाठीवरून हळूवार हात फिरवत राहतो. काही क्षणातच मीरा त्याच्या छातीवर डोळे मिटून झोपी जाते आणि आरवसुद्धा तिला घट्ट मिठीत घेऊन त्या शांत रात्रीच्या साक्षीने तिच्या कुशीत विसावतो. कधी कधी एखादं कपल रिलेशनशिपमध्ये असतं आणि त्यांचा विवाह ठरलेला असतो, अशा वेळी त्या दोघांचं नातं खास असतं. एक वेगळीच मिठी असते त्या नात्याला, गोड, लपवलेली आणि हळवी. लग्नाआधीच अशा नात्यात चोरून भेटायचं, एकमेकांच्या सहवासात हरवून जायचं, ही एक वेगळीच अनुभूती असते, जिची सर लग्नानंतरही कधीकधी येत नाही. आज मीरा आणि आरव हे दोघंही हाच शेवटचा क्षण अनुभवत होते, शेवटचा प्री वेडिंग रोमांसचा स्पार्क. आणि म्हणूनच आजचा हा पाठ होता तुमच्यासाठी खास, एक छोटासा पण मनापासून सरप्राईज. मी आधी सांगितल्याप्रमाणे सहा तारखेला एक गोड सरप्राईज असणार आहे, तेच हे होतं. थोडंसं रोमॅन्टिक, थोडंसं उत्कट. म्हणूनच आता मला नक्की सांगा कसा वाटला आजचा भाग. तुमच्या मनातल्या तुमच्या भावना, तुमचं प्रेम सगळं मला कमेंट्सद्वारे नक्की लिहून कळवा. आता पुढचा भाग तुम्हाला घेऊन जाणार आहे मेहंदी फंक्शन्सकडे, त्यामुळे सगळ्यांनी छान छान मेहंदीच्या डिझाईन्स घेऊन या बरं का आरव आणि मीराच्या लग्नामध्ये, कारण तुम्हाला पुढचं वेगळेच खास क्षण अनुभवायला मिळणार आहेत. पण त्याआधी तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, आपल्या या पार्टला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि आजचा हा छोटासा रोमॅन्टिक पार्ट कसा वाटला ते सुद्धा मला भरपूर कमेंट्स करून सांगा. Bye, good night, take care, sweet dreams.